सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हे विठ्ठल विठ्ठल. आता ऐका, हा साधूला सुद्धा संताला सुद्धा भोग भोगावा लागतो. मग तुमचं माझं काय घेऊन बसलं? तुम्हाला मला देव सोडणार आहे का? अजिबात नाही. नामपूरकर दादा, गणेश दादा, दादासाहेब, हा आपल्याला सोडेल का? अजिबात नाही. एक म्हातारा जरा बोलका होता, संसारी लोकांसाठी सांगतोय, देव साधू संतांनाही सोडत नाही. चुकीचं वागलं असेल भोग भोगावाच लागणार आहे. साधू संतांना सोडत नाही. मग तुमच्यासारख्या माझ्यासारख्या साधारण जीवांचं सांगायलो. एक म्हातारा जरा बोलका होता, म्हातारा बोलका होता. सुनबाई नवऱ्याला सांगते, तुमचा म्हातारा लय कटकट करतो. म्हणला म्हाताराला कुठं तरी काढा. पोऱ्या म्हणे कुठे काढू? जर वृद्धाश्रम टाकत भाव की मा सुई जाई, भाव बनकी मा सुई जाई, त्यांनापेक्षा असं करत म्हणे म्हाताराला झोपाट देस म्हणे. बापाला सांगितलं, बाप्पा तुम्हाला तीर्थक्षेत्रावर गंगेवर स्नान करायला घेऊन जायचंय. बापले इथला आनंद, जो पोऱ्या मला जेवण नाही इचारे नाही तो मला गंगावर स्नान करायला लय चालना, पोऱ्या काय सुधारणा भाऊ म्हणे म्हणा. बापाला फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं, पप्पा तीर्थक्षेत्राला चला, स्नान करायचंय आपल्याला. बापले गाडी मा बसाडी लई घ्या, गात मा आत दरीशी गाडीना खाली उतार, गंगाना कोपराला लई घ्या, नदीना कोपराला लई घ्या. गुडघाल पाणी होतं म्हणे भाऊ, आटेपशी नांदू नाही म्हणे पप्पा चला पुढे. गुडघाना पाणी कंबरले लागायला लागली म्हणे भाऊ आटे बसू रे, नाही म्हणे पप्पा पुढे चला. कंबरनं पाणी छाती लागायला लागले म्हणे बावड्यो तू नका बजेट बदली घ्या रे. म्हणे चला पप्पा पुढे. बापाच्या लक्षात आलं, लेका तू मला तीर्थक्षेत्रावर स्नान करायला नाही, तू माझ्या आटे तीर्थक्षेत्रावर आंघोळले नाही रे भाऊ, तू म्हणा आटी लेंडर पूस करायला लय रे आप्पा. हा समजी गे म्हाताराले. पण म्हातारा हुशार होता. म्हणे बेटा ऐकणार राजा, मला समजता तू आता मला मारणारा, पाण्यातच सोडण्यासाठी आणलेलं आहे. म्हणले हो पप्पा, पण बेटा ऐक ना, जरा जागा बदल रे. पोरानं सांगितलं, पप्पा मरायचं इथं पण आणि जागा बदलल्याच्या नंतर पण मरायचंच आहे, मग इथं मरायला काय अडचण आहे? म्हातारा म्हणे भाऊ तू जागा बदलाव रे. पोऱ्या म्हणे मरणं त्या आठी विषयी दुसरा जागावर सोडतो तरी ते मरणच शे, मग जागा का बरं बदलावा राहणार? म्हणे बाबा, म्हणे भाऊ आई जागावर मी मन बापले सोडी जायले, तू कमीत कमी जागा तरी बदलायचा.
तुम्ही जे पेरणार तेच उगवणार. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? हा, तुमचं पेरणीचं फळ तुम्हालाच भेटतं, एवढं लक्षात ठेवायचं. हो, आपलं जे पेरलेलं आहे तेच आपल्याला भेटतं, मग त्यात अजिबात चेंज होत नाही. ज्या दिवशी आपलं मरण आहे त्या दिवशी मरावं लागतं, ज्या दिवशी मरण नाही त्या दिवशी दुश्मन मागे तरी गाडी ठोक दिली तरी आपलं वाईट होत नाही. काय सांग रे, ज्या दिवशी मरण त्या दिवशी आपलं बापही आपल्याला वाचू शकत नाही. मरण नसल्यावर दुश्मनाने ठरवलं तरी आपण मरत नाही. त्याच्यासाठी सांगेल, एक म्हातारी म्हातारासारखीच बोलकी होती. म्हातारी बोलकी होती, सुनबाई म्हणे तुम्ही माय बोलती कटकट करत आहे, म्हातारी कुठेतरी काढा. त्या पोऱ्यांना बी तोच बजेट कुठे टाकू म्हणजे बा वृद्धाश्रम वाटला होता ते बी हसू जाईल. पोरगा बी हुशार होता. म्हातारीनं मस्त जेवण बिवण करली ना, रात्री अकरा साडे अकरा वाजता सुमारले म्हातारीनं गासोडं बांधली ना आणि दुसरा मजला होता खाल फेक दिला. दुसऱ्या मजल्यावर ना म्हातारीला दिलं फेकून. म्हातारी पायटामा पाच वाजा लुटीन पोऱ्यांना दरवाजा ठोके, म्हणे बावड्या दरवाजा उघाड रे भाऊ, दरवाजा उघडा. मायले तर म्हणे माडीव, म्हणे काय रे भाऊ, दुसरा मजला ते फेक दिलं तरी बी म्हणे भाऊ तू जो वरते फेका ना तर काल कपाशीन गाडी भराय राहायची. म्हणे मरण नाही तर मरणार नाही. ज्या दिवशी मरणा त्या दिवशी आपला बापही आपल्याला वाचवत नाही. विठ्ठल. पहिला दृष्टांत संतांचा, दुसरा दृष्टांत म्हाताऱ्याला जसं पोरगा सोडायला आला, बापानं सांगितलं बेटा तू मला मारतोय ना, या जागेवर मी माझ्या बापाला मारून गेलोय, तू जागा बदल. मला सांगायचं एवढे, साधू संतांना भोग चुकत नाही, भोगावाच लागतो. हो, मग तुमच्यासारख्या माझ्यासारख्या साधारण जीवाला चुकणार आहे का? अजिबात नाही. आपल्यालाही भोग भोगावाच लागतो. मग स्वतः न्यायाधीश, स्वतः भगवंत तो स्वतःला सोडतो का? तो स्वतःलाही सोडत नाही. लक्षपूर्वक ऐका, स्वतः भगवंत स्वतःलाही सोडत नाही, न्याय करत असताना स्वतःला सुद्धा सोडलेलं नाही. थोडक्यात सांगेल, भगवंत निज धामाला जायच्या आधी, भगवंत निज धामाला जायच्या आधी काय होईल, काय होईल, काही नाही म्हणता का रातभर कोण पैसा वाटी राही ना, सुमडीमा चाललाय नंतर तर विठ्ठल विठ्ठल.
निजधामाला जायच्या आधी भगवंत उंबर वृक्षाच्या खाली झोपलेले होते. भगवंत झोपलेले आहेत आणि भगवंताच्या पायात आडी होती. देवाच्या पायात आडिया आणि देवाच्या पायाला पद्म होतो, ते पद्म असं चकाकत होतं. देवाच्या पायाला पद्म होतं, पद्म चकाकत होतं. चकाकणार पद्म एका शिकाऱ्यानं बघितलं आणि शिकाऱ्याला वाटलं चकाकतोय ना ते नक्कीच कोण्या प्राण्याचा डोळा चकाकतोय. शिकारीनं जसा का बाण सोडला, जसा का बाण सोडला, बरोबर भगवंताच्या पायालाच भगवंताचा टहादिशी आवाज. काय होते काय कडे
जाऊ.
अच्छा असं आहे का?
पाणी आलं असेल ते
बरोबर. सरकून घ्या, सरकून घ्या, सरकून घ्या.
थोडं बाजूला बसून घ्या.
ते काय होतंय ना, कीर्तनाचं वातावरण जातं मस्त रंगी राही ना थोडं. ऐकणारा टोपीवाला बाबा जी किराणात म्हणे मी बी गागर पाड राहिलो नाही, मला काय उसळ घसळ करीन निघ जात नाही. ऐकणारा श्रोता चांगला राही ना का आपलं विचित लागत. हरी विठ्ठल विठ्ठल. शिकारीनं जसा का बाण सोडला बरोबर भगवंताच्या पायालाच, आणि भगवंताचं मरणच अंगुष्ठात होतो. भगवंताचं मरणच अंगुष्ठात होतं. आता भगवंताचा टहादिशी आवाज त्या शिकारीच्या कानी पडला. शिकारी सैरावैरा धावत आला. अरे आपण प्राण्याला पक्षाला नाही, आपण तर मानवालाच बाण मारलेला. जवळ आलं बघितलं, अरे मानव पण कोणा, आपण तर द्वारकेच्या राजालाच बाण मारलेला. जवळ आले देवा, देवाच्या जवळ आले, देवाला सांगितलं, देवा मी तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला, देवा मी तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला, मला असं वाटलं कोण्या प्राण्याचा पक्षाचा डोळा चकाकतोय म्हणून मी बाण सोडलेला आहे. भगवंतानं त्या पारधीला जवळ घेतलं, शिकाऱ्याला जवळ घेतलं, सांगितलं, राजा तू मला बाण मारलाय ना, अजिबात नाराज होऊ नको, हे माझं कर्म आहे. म्हणजे कसं देवा, मागच्या जन्मामध्ये मी राम होतो तेव्हा तू वाली होता, आणि वालीला मारत असताना कसं मारलं होतं रामानं? लपून बाण मारला होता. मागच्या जन्मामध्ये तू मला लपून बाण मारला, म्हणून ह्या जन्मामध्ये मी तुला लपून बाण मारतो. हिशोब बरोबर. कर्म साधू संतांना चुकत नाही. भोग हा साधू संतांना भोगावा लागतो, भोग हा संसारी जीवाला भोगावा लागतो. स्वतः न्यायाधीश भगवंताला सुद्धा चुकत नाही. म्हणून तर माझ्या तुकोबारायांना अभ्यासपूर्वक सांगितलं, भोगा भोगावाच लागतो अभंगाच्या प्रथम चरणात.
भोगतो नगाडे
वा, भोगतो न घडे संचिता वाचुनी याच्यावर बोलत होतो. पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात करावे ते मनी समाधान. बोलू नका रे दादा, बोलू नका, बोलू नका भाऊ. हे मागचे दादा बोलू नका रे, तुमचा आवाज इथपर्यंत येतोय रे, बोलू नका रे. हा ऐका, भोगतो न घडे संचिता वाचुनी इथपर्यंत मी बोललो. पुढे जाऊन महाराज म्हणतात करावे ते मनी समाधान. कृष्ण भगवंताच्या जीवनामध्ये बाण लागल्याच्या नंतर शेवटचा संदेश घ्यायचा दुःखाचा.
आपल्या जीवनामध्ये जर एखादं संकट आलं, त्या संकटाला आपण तोंड देतोय आणि तसं तोंड देत असताना एखादा जवळच्या व्यक्तीने यावं आणि आपल्याला म्हणावं, जसं की एखादा विंचूने डंक मारले, विंचूने डंक मारले विजा वै राहणार, आणि त्या व्यक्तीला सांगू काय का त्या बरं वाटलंय ना तात्यो, हमना गुलाबजामुन चालतं खावाने. काय सांगे तात्या, काय सांगे आता कोण सत्कार करले होते आज सांगे. हा, जर संकटाला माणूस तोंड देतोय, त्याच्या जीवनामध्ये दुःख, मग तुकोबाराय तुम्ही सांगताय करावे ते मनी समाधान कसं शक्य? मग तुम्ही म्हणताय ना करावे ते मनी समाधान, आम्ही सुद्धा समाधानी जीवन जगू, पण तुमच्या परमार्थामधलं एखादं उदाहरण सांगा जे आम्हाला पटलं पाहिजे, मग आम्ही सुद्धा आचरणात आणू. तुकोबाराय काय सांगतील, आम्ही तुकोबारायांची पायाची दूरही बनू शकत नाही, पण मी उगा प्रयत्न करतोय, लक्षपूर्वक ऐका. करावे ते मनी समाधान याच्यावर बोलतोय. टोपीवाले बाबा बसलेत, इथं सुज्ञ मंडळी बसलेली. अण्णा बाबा तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचंय. करावे ते मनी समाधान. मग समाधानी जीवनामध्ये कसं राहावं, जीवनात संकट आल्याच्या नंतर समाधानी जीवन कोण जगलं, त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटासा दृष्टांत सांगेल. कुरुक्षेत्रावर युद्ध चालू होतं आणि चालू युद्धामध्ये अभिमन्यू मरण पावला. चालू युद्धामध्ये अभिमन्यू मरण पावला. आपले रडतील यात विशेष नाही, पांडव रडत होते यात विशेष नाही, कौरव रडत होते. खरं तर पांडवांचा वंशच कौरवांना संपवायचा होता, तरी सुद्धा कौरव रडत होते. म्हणजे काय वागणं असेल अभिमन्यूचं? जीवन जगत असताना माणसानं असं जगावं ना, असं जगावं, आपल्या रडतील यात विशेष नाही, मेल्याच्या नंतर दुश्मनाच्या डोळ्यात अश्रू आला पाहिजे, याला म्हणावं जीवन जगणं, नाहीतर जगूनच फायदा नाही. काय असतं माहितीये का, स्वर्ग आणि नरक इथंच कळतं माणसाले. मी नेहमी एक कीर्तनातून दृष्टांत देतो. हो, तुका म्हणे एका मरणीची सरी उत्तम चिवरे कीर्ती मागे. हा, एक साधू महात्मा भिक्षा मागत होते. साधू महात्मा भिक्षा मागत होते, भिक्षा मागत होते. ज्या गल्लीत भिक्षा मागायला जात होते त्या गल्लीतून प्रेत जात होतं. त्या जाणाऱ्या प्रेताकडे एका बाईनं बघितलं आणि तिच्या नऊ वर्षाच्या पोरीला सांगितलं, दीदी आपल्या गल्लीतून प्रेत जाते, मरणारा म्हातारा स्वर्गात गेला की नरकात गेला बघून ये म्हणले. साधू महात्मा म्हणतो, पूर्ण आयुष्य देवा तुझ्यावर खर्च केला, अजून मला कळत नाही मरणारा व्यक्ती स्वर्गात गेला की नरकात गेला. आणि एक संसारी बाई तिच्या नऊ वर्षाच्या पोरीला पाठवते, म्हणले ही नऊ वर्षाची पोरगी उत्तर काय आणते ऐकण्यासाठी साधू महात्मा हातात कमंडलू जोडिया तसाच उभा आहे. पोरगी प्रेत यात्रेमधनं फिरून आली आणि मायला सांगायला लागली, म्हणले आई मरणारा म्हातारा स्वर्गात गेला. साधू महात्म्यानं झोली कमंडलू जागीच ठेवलं, जाऊन बापा त्या बाईचे पाय धरले, नऊ वर्षाच्या पोरीचे पाय धरले. त्या पोरीला सांगितलं, बेटा पूर्ण आयुष्य भगवंतावर खर्च केलं. मी ब्रह्मचारी साधू आहे, अजून मला कळलं नाही बेटा मरणारा म्हातारा स्वर्गात गेला की नरकात गेला, आणि तू नऊ वर्षाची मुलगी उत्तर आणते मरणारा म्हातारा स्वर्गात गेला, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस? तेव्हा त्या नऊ वर्षाच्या पोरीने सांगितलं, बाबा याच्यासाठी मोठा गुरु करायची गरज नाही, याला खूप ग्रंथ वाचायची गरज नाही, याला सोपं आहे. म्हणे काय, प्रेत यात्रेच्या मागे चालत असताना जर लोक म्हणत असतील अजून वर्ष दोन वर्ष जगायला पाहिजे होता, अरे बरं भारी माणूस होता, कोणा बी गरीब न सुख दुःख मा उभा राहायचा आहे, ज्यान पूर्ण जमीन त्यान पूर्ण जमाटी, पोऱ्यानं जमाटी राहाल का होता बिचारा वर्ष दोन वर्ष, समजिलो स्वर्गाने प्राप्ती. आणि प्रेत यात्रा मागे जर चालताना लोक सांगितले शिल का रे बरं होई रे गावने गान गई रे, पुरा किडा पाडे रे, गरीब दुब्यान पूर्ण जमीन सुद्धा मोठा केला निकलो होता रे, समजिले या नरकानेच प्राप्ती. बरोबर आहे की नाही? जगाने पद्धत बदलाय टाकायला पाहिजे. हो, स्वर्ग पाहिजे असेल जगायची पद्धत बदलून टाका. काय काय लोक बरं का, तरुण भावांना सांगतो, एखादा मुलगा जर काय करायला निघाला ना, जास्त किडा पाडणार का कसा किडा पाडतो. एखादा नव नवीन पोरग जर काही करायला निघ का, या बाकीना तुम्हाला गावना बटा चांगला लोक होती, आटे कोणी चवणं नाही शे, आटे ना काहीच सांगावं नाही भूमी, मला कीर्तन करणं शे रे काका. काही काही गावेस ना म्हातारा कामधंदा राहणार नाही काय, तरुण पोरे जर काय करतस ना वट्टावर बटेल राहत नाही रे बापू, अरे बावशाना पोरी येडे चालू मला काय बी काही ना बानड सोडून हा तो बापू जास्त जड करा त्यांना झाले रे येडे झालं ते. आणि ते पोरग सक्सेस होय ना काय, या दोन्ही दोन्ही पहिला मग सांगत काय रे का बेडा बिडा कवाय कवा राहणार भूकायले तो किडा पाड राहता का रे करत ना हा ते पेडा मांग राय ना. जीवन जगत असताना आपल्या रडतील्यात विशेष नाही, दुश्मनाच्या डोळ्यात अश्रू आला पाहिजे असं जीवन जगायचं. अरे अभिमन्यू मेल्याच्या नंतर पांडव रडत होते विशेष नाही दादा, कौरव रडत होते कौरव. ऐका ना दादा, धर्मराजानं कन्हैयाकडे बघितलं आणि कन्हैयाला सांगितलं, कन्हैया हम में इतनी ताकत नहीं कि हम जाके सुभद्रा को बता दे कि भाई तेरा लाडला हमें छोड़ के चला गया. कन्हैया हमारा थोड़ा सा काम कर दे भैया, सुभद्रा के पास जाओ और सुभद्रा को बता दे कि भाई तेरा लाडला हमें छोड़ के चला गया. कन्हैया ये संदेशा सुभद्रा तक पहुंचा दे. कृष्ण भगवंत म्हणतात आता निरोप मला सांगावा लागणार आहे. आणि पहिले मोबाईल होतात नाही, मैतना निरोप सांगायला माणसेच जाय पहिले, मैतीचा निरोप सांगायला माणसं जायचे. आता मोबाईल वैग्यात मनुष्य बरीच सुविधा होईल, मोबाईलमुळे काही काही गोष्टी खूप चांगल्या होईना, पण सत्यानाश बी तिथलाच होईना बा.
लोकेश पण जितला पैसा ही राहणार तितली माणुसकी सुटी राहिली. पहिले अजून बी खेडा गावमा कसा घरे राहतात, भाऊ भाऊसना जर चार भाऊ राहत ना, चारही भाऊसनी जरी वाटणी पडी जाय गरज मग बिताडा राय, पण वट्टा एकच राय. झोपान टाइमले बटा वट्टावर एक खटे झोप येत. हो, एखादा जर पोरगा आजारी पडे ना, काका बी अंगणात ताप चेक करे, काय भाऊ गोयलीन फिरे, काकू उनी का काकू सांगे बावड्या जेवण करे रे भाऊ, माय उनी का माय चेक करे, बाप चेक करे, चुलत भाऊ चेक करे, बहिणी देखे. एकच जण आजारी पण बटा गाव चेक करे. आता प्रत्येक ना रूम ज्यान त्यांना वय घ्या, ज्यान त्यांना रूम वय घ्या, बाप मरी जातो तिसरा दिन माहित पडत गल्ला गया बटा सत्यानाश होई जायचे. आधी पहिलं काहीच राहायला नाही शे. खरं आहे का नाही बहिणीचं? हो, पहिलं जर सांगेल तर पहिलं सांगाल गो ना. आपली पहिली संस्कृती काय होती ना आता काय होईल आई सांगा मागे आपलं एक कीर्तन होई जात. पहिलं काहीच राहायला नाही शे. पहिले या बशिलेत म्हणे माया, ज्या चाळीसने पुढल्या काकू आहेत, पन्नासने पुढल्या माया, तिसले विचारा. नवरा जर वावरमा जायला आहे, नवरा येवान पहिले मनमायले रांधी ठेवणं पडे, नवरा येवान पहिले रांधी ठेवणं आहे आणि मना माणूस जेवण करता झोपीन खाटगाडी टाकी ठेवण्याशी. बरोबर आहे ना माडी? खरं आहे ना? इथला तराडा होता पहिल्या पैसे. नवरा येवान पहिले रांधी ठेवणं आहे आणि नवराना जेवण होता झोपीन खाटगादी टाकी ठेव मनमाय, इथला तराडा होता पहिल्या पैसे. आते आते मनबहीण हरतालिका उपास धरलेस, मनबहीण गलीमा चहा पेत फिरस नाही, आव भाऊ पोरेसले झोका बोलता सत्यानाश. काय काय सांगू काय काय राहू दे, पहिलं काहीच राहिलं नाही. जुनं जुनं सांगू ना. पहिल्या बाया बहिणी सगळं राग नका दर्जात बरं. आज ना कीर्तनकार तुम्हाला पोरे आहे, तुम्हाला भाऊ आहे. हो, तुम्ही म्हण्या माया बहिणी आहेत, मी तुम्हाला आडे चुक्या काढायला येईल नाही शे, फक्त जुनं आणि नवं सांगायला येईल शे. तुम्हाला पाय पडसो बहिणी राग नका दर्जात, नाही ते बाकीने बायशील गाव माय आमनाच किडा पाडे यांना सत्यानाश हो. पहिल्या बाया डिकरा जर देर जेठा तोलणार आहे ना ना डिकरा डिकराला देखील सुद्धा पदर पडू देत नाही पहिल्या बाया. नाही माय देराने जेठाने सांगितलं माय तो आपला आंडोरे नाव हो देव माय देरजेठ सारखा दिसत असतो. डिकराला देखील सुद्धा पहिल्या बाया पदरली आहेत. आई वयन होत आते आते सगळा साजरा विचारते ना बिल्ल मोठा टाकाल करत म्हणते राहिलं नाही आते वातावरण. हो, आणि विषय काय आहेस माहितीये का, या बहिणीशी करते ना अपेक्षा ठेवू ना, यांसाठी आपण बी तिथला खरा उतरायला पाहिजे. या बसेल टोपीवाला बाबा आहेत ना, यासना नंतर ना ज्या सासरा पण राहणार ना, अवघड परिस्थिती. पहिला सासरा असले दत्ता सुनबाया पदरली, त्यांना कारण बी असं होतं, सासरा इथला मर्यादावर आहेत, सुनबाईना समोर सक्की बायको राहे, तिले बोलायला घाबरेत त्या बायको जवळजवळ सक्कीच राहत बुवा.
पण बायकोले सुद्धा बोलायला घाबरत पहिला सासरा. जर मी मन बायकोल काय बोलाल कोण बोला मग म्हणा पोलग्यात मग सुनबाई काय विचार करी माय मन सासरा बी काय सुमाराने बोला ना. मनीषीन बायकोन संगे बोलायला सुद्धा घाबरत पहिला म्हातारा. त्यामुळे त्या सुनबाई डोकार पदरली. आते ज्या नवीन वैरानात ना त्या सासरा, ती सुनबाई घरमा काम आवरत त्या सासरा इथल्या इथल्या चड्ड्या घालीन फिरत. हो भाऊ चड्डी तरी मोठी घाल रे हो काका, तू इथं चड्डी घालीन फिरायला मराल पदरली ती काकू भानट स्वरूप ना. पहिलं काहीच राहीना नाही, बट्टा सत्यानाश जायचे. हो खरंय ना बहिणीचं, खरंय ना. ऐका रे बोला ना, एका तर भेट राहणार ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.